नवयुवक भीम जयंती मंडळ प्रभातनगरच्या वतीने विविध देखाव्यांनी साजरी करण्यात येणार भीम जयंती. नांदेड शहरातील नवयुवक भीम जयंती मंडळ प्रभातनगर, कुशीनगर, लुंबिनी नगर यांच्या वतीने दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केल्या जाते. याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून यावर्षीच्या भीमजयंतीमध्ये भीमा कोरेगावचा ऐतिहासिक देखावा असणार आहे. यामध्ये विजयस्तंभ, सिद्धनाथ महार युद्ध करतानाचे देखावे दाखवले जाणार असल्याची माहिती नवयुवक भीमजयंती मंडळ प्रभातनगर नांदेड यांच्या वतीने देण्यात आली आहे. या जयंती मंडळाचे अध्यक्ष राजू वाघोळे, उपाध्यक्ष राहुल सूर्यतळे, अर्जुन कंदारे, भीमा राजभोज, सिद्धांत वाटोरे तर कोषाध्यक्ष राहुल गायकवाड हे आहेत. या भीमजयंतीचे आयोजन प्रभातनगर मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था, नवयुवक भीमजयंती मंडळ प्रभातनगर, कुशीनगर, लुंबिनी नगर, नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आम्ही साजरी करत आहोत. आणि माझ्या लहानपणापासून मला कळत आहे तसं आम्ही ह्या 1965पासून आम्ही इथं जयंती करतो बाबासाहेब आणि ती जयंती धूमधडाक्यात होत असते. यावर्षी आम्ही ह्या 2 वर्षापासून आम्ही जयंती एवढी थाटामाटात आणि लहान मुलं, बालक आणि महिला यांच्यासाठी देखील वेगवेगळे कार्यक्रम आखून त्यांच्यासाठी स्पर्धा वेगवेगळ्या घेऊन त्यांच्या स्पर्धेची पारितोषिक ठेवत आहोत. आणि त्यासाठी आमच्या जयंती मंडळाचे अध्यक्ष राजा उर्फ भद्रा वाघोळे आणि त्याचा संच सर्व युवक मंडळ प्रभातनगर हे प्रयत्न करत आहेत. त्यासाठी प्रभातनगरचा चेअरमन म्हणून माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत आणि सर्व जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भीमसैनिकांना माझ्यातर्फे मानाचा जय भीम. <clears throat> मी राजेश विश्वंभर वाघोळे, मागच्या वर्षीपासून जयंतीचा अध्यक्ष आहे, यावर्षी पण जयंतीचा अध्यक्ष आहे. 3 एप्रिलपासून लहान लहान मुलाचे कार्यक्रम आपण सुरुवात केली आहे. याच्यानंतर पण आपण भरपूर कार्यक्रम करू. ज्येष्ठ नागरिक, माझे कमिटी, सर्व मुलं यांच्या सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला, त्यामुळे हा जयंती एक चांगली साजरी करू आपण आणि या सगळ्यांना मानाचा जय भीम.